आज महाराष्ट्रामध्ये जे MSEB द्वारे प्रीपेड मीटर लावण्याचा घाट सुरू आहे, त्याच्या विरुद्ध मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, डावी आघाडी व प्रीपेड मीटर विरोधी संघटना यांनी सगळ्यांनी मिळून एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केले आहे. या धरणे आंदोलनाद्वारे आम्ही निषेध करतो की जे मीटर बाकीच्या राज्यांना 6,000चं मिळते, ते मीटर महाराष्ट्र 12,000त घेत आहे आणि या मीटर खरेदीकरता जवळपास 40,000 कोटीचं कर्ज MSEBच्या डोक्यावर पडणार आहे. आणि हा सर्व जो कर्ज अधिक त्याचं व्याज आणि मुद्दल हा सर्व खर्च हा ग्राहकांच्या डोक्यावर येणार असून या मीटरद्वारे जे काही MSEB सांगते आहे की ग्राहकांची वीज चोरी थांबेल, ग्राहकांच्या अनेक समस्या कमी होतील, परंतु या सगळ्या समस्या वाढणार असून ग्राहकांची प्रचंड मोठी फसवणूक यामध्ये होणार आहे. आणि म्हणूनच आज खामगावमध्ये आम्ही याचा विरोधार्थ धरणे आंदोलन केले आहे. जर हे मीटर लावणं खामगावातच नव्हे तर महाराष्ट्रात बंद झाले नाही तर लाल बावट्याद्वारे याचा प्रचंड मोठ्या आंदोलनाद्वारे विरोध केला जाईल, अशी चेतावणी आम्ही याद्वारे देत आहोत.